कळवण सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळेमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची शंभर टक्के भरती जात नाही तोपर्यंत आश्रमशाळांना कुलूप रोखण्याचं आवाहन कळवणचे आमदार नितीन पवार यांनी केलं होतं. आणि या अनुषंगाने मोहनदरी येथील शासकीय आश्रमशाळेला शालेय व्यवस्थापन समिती आणि परिसरातील सरपंच आणि पालकांनी शाळेला कुलूप ठोकलं. कळवण तालुक्यातील या अगोदर सात शासकीय आश्रमशाळांना निवेदन देत कुलूप लावलं होतं आणि यात मोहनदरी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना काल भेट देऊन सर्व पालकांनी आपापले विद्यार्थी घरी घेऊन गेले. तर आज सकाळी अकरा वाजता शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी चव्हाण, नांदुरी सरपंच प्रकाश राऊत, ग्रामपंचायत उपसरपंच किरण अहिरे, मोबापूर सरपंच गंगाधर खांडवी, साकोरेपडा सरपंच साहेबराव गांगुर्डे, आठंबे सरपंच विश्वास बागुल, माजी सरपंच सुभाष राऊत यांच्या उपस्थितीत आश्रमशाळेत कुलूप लावलं. जोपर्यंत शाळेतील रिक्त जागेतील भरती होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे पाल्य शाळेत पाठवणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना यावेळेस दिल्या गेल्या. आणि यावेळी मोहनदरी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अनिल अहिरे आणि शिक्षक शिक्षक कर्मचारी यावेळेस हजर होते. आणि यावेळेस मोहनदरीचे माजी सरपंच शांताराम चौधरी, पेसा अध्यक्ष पवन साबळे, संजय खिल्लारी, उत्तम राऊत, पोपट राऊत, रमेश भोये, राजाराम भोये, प्रशांत राऊत, दिलीप चव्हाण, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सुलोचना चव्हाण, सदस्य वैशाली चव्हाण आदी उपस्थित होते.
तुम्हाला इथं पाणी भेटतं का? पाणी आंघोळीला पाणी भेटतं?
नाही. नाही.
मग तुम्ही कुठं जावं लागतं?
द्यायचे पानकडे.
तिकडं जावं लागतं. आणि मग प्यायचं पाणी
प्यायचं पाणी कधी मधी भेटतं.
कधी मध्ये भेटतं. आणि जेवण कसं भेटतं?
मस्त.
आणि शिकवायला पो शिक्षक आहेत का? हां,
इकडे नाही, सातवी.
सातवीकडे नाही का? तू कितवीला आहे?
आठवी.
आठवी. तू?
सहावी.
तू रे?
सहावी.
सहावीला आहे. तुम्हाला शिक्षक नाही का? बर.
कामाठी होते आणि दोन आपले बहु बहुउद्देशीय जे दहा वर्ष झाले त्यांना इथं आपल्याला दिलेले ते दोन, आणि एक स्वयंपाकी म्हणून कनाशीच्या ज्या बाई आहेत ते आपल्याकडे दिलेल्या आहेत तात्पुरत्या, आणि एक कामाठी म्हणून विसापूरचे मोरे म्हणून इथे दिलेले आपले ते सात कर्मचारी आता कार्यरत आहेत. तरी आता आपलं
आणि आपल्या आस्थापनेवर तीन आहेत. तीन तीन
तीन तीन आणि चार चार
सगळे कर्मचारी किती नाही सगळे टोटल किती नाही
हा. म्हणजे साधारण बारा लोक कमी पडतात आपल्याला.
आणि कला तीन.
हा.
म्हणजे एकूण बेचाळीस स्टॉप आहे ना, बेचाळीस म्हणजे मी काल ऐकल्याप्रमाणे असं एक आठ बेचाळीस
किती बावीस आहेत ना?
त्यापैकी वीसच येत फक्त. वीस आहेत, बावीस बावीस जागा रिक्त आहेत, त्यापैकी
बावीस जागा रिक्त आहेत. तुम्ही समजा आता काय कोणाला शिकवतील, काय काय घेणार?
तुमच्याकडं शिक्षक पण नाही.
आपल्याकडे टोटल वीस पद रिक्त आहेत.
हा, हा, नियमित.
वीस नियमित पद आहे. वीस पैकी शासनाने दहा वर्षावाल्यांचे लोक धरून असे तीन दिलेले आहेत, म्हणजे तसे सतरा पद रिक्त आहेत आपल्याकडे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी तुषार बर्डे, सप्तशृंगगड प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.